लातूरमध्ये congress पूर्णपणे भुईसपाट झालेली पाहायला मिळते आहे, पण भाजपने मात्र दोन जागांची लॉटरी मिळवलेली आहे. औसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला थोडंसं यश मिळालंय, पण तेच एम I एमला फारसं यश औसामध्ये मिळालेलं नाही आणि हेच उदगीरमध्ये एम I एमने थोडंफार यश मिळवलेलं पाहायला मिळत आहे. या सगळ्या विषयीचा पण एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहू.
latur जिल्हा तसा congress आणि विलासराव देशमुख यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातल्या चार पैकी तीन नगर परिषदेवर काँग्रेसचा कब्जा होता. उदगीर तर स्थापनेपासूनच काँग्रेसच्या ताब्यात होतं आणि एकाच नगराध्यक्षाला कंटाळा आल्यानं यंदा लोकांनी उदगीर भाजपच्या हाती दिली आहे आणि congress तिसऱ्या स्थानी फेकली गेली आहे. उदगीरमध्ये खरी लढत झाली ती एम I am आणि भाजपमध्ये. एम I एमच्या उमेदवारीमुळे उदगीरला सर्वाधिक फटका बसला तो काँग्रेसला. आता औसा सुद्धा congress आणि बसवराज पाटील यांच्या हातातून गेलाय आणि राष्ट्रवादीला या ठिकाणी यश मिळालंय. औसामध्ये सुद्धा एम I am मुळे मुस्लिम मतदान विभागलं गेलं, मात्र या विभागणीचा फायदा भाजपला घेता आला नाही. त्यामुळे मुस्लिम असलेल्या अफसर शेख यांना मुस्लिम आणि राष्ट्रवादीमुळे मराठा मतदान मिळवता आलं. औसामध्ये नगराध्यक्षच नाही तर वीस पैकी बारा नगरसेवकही लोकांनी निवडून दिलेत. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री शिवाजी पाटील निलंगेकर यांचं वर्चस्व कायम निलंगा पालिकेत राहिलं. मात्र यावेळी त्यांचा नातू आणि भाजपचे विद्यमान मंत्री संभाजी पाटील यांनी अस्तित्वाची लढाई समजून प्रयत्न केले आणि पालिकेची सत्ता हिसकावून घेण्यात यश मिळवलं. अहमदपूर या पालिकेमध्ये दीर्घकाळ कोणत्याही पक्षाची सत्ता राहिली नाही. मात्र या मतदारसंघाचे आमदार विनायक पाटील यांनी बहुजन विकास आघाडी हे पॅनल उभं केलं आणि लोकांनी त्याला पसंती दिली. याआधी राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेली पालिका आता विनायक पाटील यांनी खेचून आणली आहे. नितीन बनसोडेसह सिद्धार्थ गोदाम, I B N Lokmat, Latur.